मानवतेला काळीमा फासणारी घटना कोलकाता येथे महिला प्रशिक्षित डॉक्टरच्या बरोबर घडली. या घटनेचा निषेध आणि श्रद्धांजली वाहण्यासाठी माधवनगरमध्ये शोकसभा घेण्यात आली. आरोपींना कठोर शिक्षा व्हावी अशी संतप्त प्रतिक्रिया सभेदरम्यान मांडण्यात आली. देशामध्ये महिला सुरक्षित नाही ही सांगणारी घटना 9 ऑगस्ट रोजी कोलकाता येथील आरजीकर मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटलच्या सेमिनार हॉलमध्ये घडली आहे. एका महिला पोस्ट ग्रॅज्युएट प्रशिक्षित डॉक्टरवर बलात्कार करून तिची हत्या करण्यात आली. मानवतेला काळीमा फासणाऱ्या या घटनेचा निषेध करण्यासाठी माधवनगरमध्ये शोकसभा घेण्यात आली. यावेळी माधवनगरमधील सर्वपक्षीय कार्यकर्ते, नेते मंडळी, सामाजिक संघटनेचे कार्यकर्ते आणि सर्वसामान्य नागरिकांनी एकत्रित आले. हे वाईट कृत्य करणाऱ्या प्रवृत्तीच्या नराधमास फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी भूमिका बऱ्याच जणांनी मांडून पीडित महिला श्रद्धांजली अर्पण केली. तर आरोपीला कठोर शिक्षा व्हावी अशी संतप्त प्रतिक्रिया शोकसभेदरम्यान मांडण्यात आली.
या आपल्या भारत देशामध्ये पश्चिम बंगालमध्ये एका ताईवरती एका नराधमानं अत्याचार केला आहे आणि त्याचा निषेध झालेला आहे. निषेध करण्यासाठी आपण सर्व पक्ष बाजूला ठेवून देशावरती प्रेम करणाऱ्या तरुणांना एक संदेश देण्याचं काम करूया. या हिंदुस्थानला, या भारत देशाला सर्व माता भगिनींच्या शिरावरती पडणाऱ्या दरोड्याचं संरक्षण फक्त शिवाजी संभाजीच करू शकतोय. आणि प्रत्येकानं शिवाजी संभाजी समजलं तर कुठल्याही पेपरामध्ये, कुठल्याही ठिकाणी माय बहिणीच्या शिरावरती दरोडा पडणार नाही, हे केवळ सत्य आहे. झालेली घटना पश्चिम बंगालमध्ये हे अतिशय खेदजनक आहे. अशा नराधमांना ज्या छत्रपती शिवरायांनी त्या काळामध्ये कडक कायदे केले, त्याची अंमलबजावणी केली होती, तसे कायदे आता सध्याच्या भारत सरकारनं आणि राज्य सरकारनं केले पाहिजे, तर त्याची ताबडतोब अंमलबजावणी झाली पाहिजे. हे किती दिवस आम्ही सहन करायचं? आमच्या मुलाबाळाने किती दहशतीखाली राहायचं? आज भारत देश स्वतंत्र झालाय, पण स्वातंत्र्य कुणाला राहिलेलं नाहीये. स्वातंत्र्याने कोणी कुठली सुद्धा माय भगिनी आज फिरू शकत नाही. हे जर बदलायचं असेल तर ह्या तरुणांनी बदललं पाहिजे आणि तरुणांच्या मध्ये देश बदलायची ताकद आहे. आणि मी एवढंच सांगेन की महापुरुषांचे विचार आणि महापुरुषांचा पराक्रम आठवून आपण आपलं जीवन घडवायचं आहे. आणि कुठल्याही ठिकाणी आपण रोज बाहेर पडत असताना संभाजी छत्रपती म्हणतो आम्ही धर्मवीर राष्ट्राचा म्लेंछ पत्नी अजून सुंदर आहे. कोण जर एखाद्या माय बहिणीच्या शिरावरती दरोडा टाकत असेल तर त्याचा हात काढण्याची, त्याला तिथं ठार करण्याची जबाबदारी आपण देशाची आणि एवढं बोलून मी माझ्या ताईला श्रद्धांजली अर्पण करतो.